इथे पहा, ही छान असं डायमंड, इथे डायमंडचं काम, स्टोन जे आहे चिपकवण्यात आलेले आहे, जरकनचं काम करण्यात आलेलं आहे आणि यावर जे खाटली वर्क आहे त्याच्यानंतर काही हे मिरर फॉइलचं काम करण्यात आलेलं आहे. हा तर एकदमच फेवरेट कलर, पिंक कलरचे कोणतेही शेड असो दरेक मुलगीचे फेवरेट असतात. तर हा एक डार्क पिंक राणी कलरचा तुमच्यासाठी सॅम्पल घेऊन आलेली आहे आणि त्यावर जे तुम्हाला इथे फॉइलचं, मिरर फॉइलचं काम करण्यात आलेलं आहे तो याचा लुक किती छान बनवून देतोय. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमच्या सर्वांचं अजून एकदा आमच्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे डिझायनर गाऊन्स. हो, गाऊन्समध्ये तर आमच्याकडे खूप सगळे कलेक्शन आहे, पण त्यामधून मी काही रँडम सॅम्पल्स तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर चला आपण जाऊया सरळ आपल्या पहिल्या सॅम्पलकडे. त्याच्यानंतर मी तुम्हाला अजून खूप सगळ्या गोष्टी सांगेल, गप्पा मारूया आणि जेही काही इम्पॉर्टंट फॅक्टर आहे तेही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेल. तर हे राहिलं पहिलं सॅम्पल, तुम्ही पाहतायत I catching आहे आणि मेन म्हणजे की नेट बेस, याचा जो नेटचा इथे घेर देण्यात आलेला आहे ना तो खूप मोठा आहे, जेणेकरून सा जो हा ड्रेसचा घेर पडतो ना तो खूप ब्युटिफुल दिसतो. आणि याची जी स्लीव्स आहे ना हे पहा, एकदम डिझायनर स्लीव्स देण्यात आलेला आहे. डिझायनर गाऊन म्हणजे म्हटलं म्हणजे की त्याची व्हेरायटीही चांगली असते. तर हे पहा, काही अशा प्रकारे याची जी स्लीव्स आहे ती देण्यात आलेली आहे. त्यावर जे जरकनचं काम करण्यात आलेलं आहे तेही खूप ब्युटिफुल आहे आणि नेटवर जे इथे फॉइलचं काम करण्यात आलेलं आहे ना ते याचा लुक खूप छान बनवतं. ही फर्स्ट लेयर, ही सेकंड लेयर, ही थर्ड लेयर आणि ही फोर्थ लेयर कॅनकॅनची आणि त्यामध्ये ही फिफ्थ लेयर, म्हणजे की पाच लेयरचा पूर्ण हा गाऊन तुम्हाला मिळतोय. म्हणजे क्वालिटी वाईज तुम्ही ही वस्तू कंपेअर करू शकतात की तुम्हाला दोन नेटचे लेयर दिलेले आहे, दोन तुम्हाला सिल्कचे लेयर दिलेले आहे, एक कॅनकॅनचा लेयर दिलेला आहे, एक कॅनव्हासचा लेयर दिलेला आहे. तर अशा प्रकारे ए वन क्वालिटीची वस्तू आहे आणि याची जर कलर डिझाईन तुम्ही पाहाल तर ते खूपच तुम्हाला ब्युटिफुल इथे मिळतील. तर चला जाऊया आपण आपल्या नेक्स्ट जो गाऊन आहे त्याच्याकडे. तर हा तर एकदम परीवाला लुक देतोय मला तर, पण पाहूया तुम्हाला कसा वाटतोय आमचा आजचा गाऊन. तर हे पहा, फर्स्ट म्हणजे याचा लुक तुम्ही इथे पहा, एकदम ब्युटिफुलचा लुक आहे. इथे पहा, हे छान असं डायमंड, इथे डायमंडचं काम, स्टोन जे आहे चिपकवण्यात आलेले आहे, जरकनचं काम करण्यात आलेलं आहे आणि यावर जे खाटली वर्क आहे त्याच्यानंतर काही हे मिरर फॉइलचं काम करण्यात आलेलं आहे आणि एकदम फ्रिलवाला. हे पहा, ही फर्स्ट लेअर, ही सेकंड लेअर, त्याच्यानंतर ही साटिनची लेअर, त्यानंतर हा केन केन आणि त्यामध्ये ही अजून एक लेअर देण्यात आलेली आहे, म्हणजे यातही तुम्हाला एकदम बेस्ट क्वालिटी मिळते आणि याचा कलर चार्टही तुम्हाला खूप छान मिळणार आहे. जर तुम्हाला तो कलर चार्ट जाणून घ्यायचा आहे तर तुम्ही आमच्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकतात. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला पी डी एफद्वारा याची जी जेही काही माहिती आहे ते इथून प्रोव्हाइड करतील. तर चला आपण जाऊया आपला नेक्स्ट जो सॅम्पल आहे त्याच्याकडे. तर खूपच ब्युटिफुलचा हाही एकदम डिझायनर लुक देणारा गाऊन तुम्हाला इथे मिळतोय. एकदम असा मोठा घेर पडतोय या ड्रेसचा. तुम्ही इथून ड्रेसचा घेर तुम्ही पाहत असाल तर तुम्हाला आयडिया येत असेल की ए वन क्वालिटीमध्ये मेंटेन करून ठेवण्यात आलेला आहे. कपडाही याचा खूप छान वापरण्यात आलेला आहे, म्हणजे की प्युअर वॉशेबल वस्तू तुम्हाला इथे मिळते. आणि याचं वर्क पहा तुम्ही इथे, हे ना एकदम सिंपल सोबर पण तरीही अट्रॅक्टिव्ह वस्तू. आणि याची बॅक तुम्ही इथे पाहाल तर कशा प्रकारे याची बॅक ही तुम्हाला हे पहा, याची बॅक ही इथे डिझायनर ठेवण्यात आलेली आहे. तो बॅकचा लुक ही इथे खूप ब्युटिफुल मिळतो आणि याचा कलर चार्ट ही तुम्हाला खूप ब्युटिफुल मिळेल. चला जाऊया आपण नेक्स्ट आपल्या सॅम्पलकडे. छान असा गाऊन इथे मिळतोय आणि त्यावर जे खाटली वर्क आणि फॉईल वर्क आहे ना ते याचे सेंटर ऑफ अट्रॅक्शन आपण इथे म्हणू शकतो. खाली असे फ्लेअर देण्यात आलेला आहे. हा पहा, हाही first layer, second layer, third layer आणि केनकेन, त्यात अजून एक कपडा, म्हणजे की हाही बेस्ट क्वालिटीमध्ये. तर तुम्ही आयडिया लावू शकत आहेत की आम्ही किती स जेही वस्तू आम्ही इथे बनवतो ए वन क्वालिटीमध्ये बनवतो, जेणेकरून जर तुम्ही तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करत आहात तर चांगल्या क्वालिटीची वस्तू तुम्ही विकाल आणि तुमचे कस्टमर्स तुमच्याने सॅटिस्फाईड राहतील. हा तर एकदमच फेवरेट कलर, पिंक कलरचे कोणतेही शेड असो दरेक मुलगीचे फेवरेट असतात. तर हा एक डार्क पिंक राणी कलरचा तुमच्यासाठी सॅम्पल घेऊन आलेली आहे आणि त्यावर जे तुम्हाला इथे फॉइलचं मिरर फॉइलचं काम करण्यात आलेलं आहे तो याचा लुक किती छान बनवून देतोय. याच्यावर हे व्हाईट डायमंडचं काम करण्यात आलेलं आहे आणि फॉइल वर्क देण्यात आलेली आहे. आणि जर आपण याचे can with कॅनकॅन ही वस्तू तुम्हाला इथे मिळते. आणि जर तुम्हाला दुपट्टा हवा असेल तर दुपट्टाही इथे देण्यात आलेला आहे आणि त्यासोबत ही पॅन्ट इथे सिल्क बेसवरची ही पॅन्ट देण्यात आलेला आहे. तर पूर्ण पॅकेज ए वन धमाका पॅकेज वस्तू इथे तुम्हाला मिळते. जे तर जर आपण घरून बिझनेस स्टार्ट करत आहात तर दोन चार सॅम्पल तुम्ही याचे ठेवू शकतात. कस्टमर कोणत्या वस्तूची रिक्वायरमेंट करतायत तुम्ही या वस्तूंद्वारा तुम्ही चेक करू शकतात. तर चला जाऊया आपण नेक्स्ट सॅम्पलकडे.
तर हा पहा, हाही एकदम डार्क कलरचा एकदम सॅम्पल आहे आणि ऑफ शोल्डर वस्तू तुम्हाला इथे मिळते. ऑफ शोल्डरवाली वस्तूनंतर इथे छान असं काही फ्लावर बनवण्यात आलेलं आहे, डिझायनर लुक देण्यात आलेला आहे. विथ तुम्हाला दुपट्टा ही वस्तू मिळते आणि यासोबत ही पॅन्ट ही पेअरअप करण्यात आलेली आहे. हे पहा, आहे ना एकदम ब्युटिफुल याचा लुक. तर हा होता आमचा गाऊनचा कलेक्शन. जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओमध्ये लाईक करा आणि कोणता गाऊन तुम्हाला सगळ्यात जास्त आवडला मला कमेंटद्वारा जरूर कळवा. आणि मित्रांनो, अजून एक गोष्ट इथे सांगू इच्छिते की अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला sarees, kurtis, dress material, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear आणि अशा खूप सगळ्या वस्तू ॲज अ होलसेलर मिळतील. तर तुम्ही आमच्याशी डायरेक्ट संपर्क करू शकतात किंवा तुम्ही अजमेरा फॅशन Surat ला येऊनही व्हिजिट करू शकतात. तर मित्रांनो, जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.